मी आहे किसन दबाले आणि आपण बघताय Newsmarathi24. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोचलो आजरा भागामध्ये. जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
नमस्कार.
तर तुम्हाला काय वाटतं या इलेक्शनबद्दल?
इलेक्शनबद्दल आम्हाला काय, आम्ही ह्यावेळी म्हणजे बदल करायचं ठरवलं आहे. बदल म्हणजे आमचे kolhapur चे शाहू महाराज ह्यावेळी काँग्रेसच्या हात या चिन्हावर उभारलेले आहेत, त्यांना विजयी करायचं आम्ही ठरवलं आहे.
का बदल करायचं ठरवलं आहे?
नाही, बदल करायचं म्हणजे काय झालं आहे, आता जे जे सरकार आहे ते पूर्ण शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. महागाई एवढी वाढली आहे, ज्यावेळी महागाई काँग्रेस सरकारच्या वेळी त्यावेळेचं 2014चा दर बघा, आत्ताचा दर बघा तुम्ही, किती फरक पडला. पण ह्याच्यावर कोण बोलत नाही. नको त्या गोष्टीवर जास्त फोकस. मग तो मंदिराचा मुद्दा असू देत, जातीवादी असू देत, इतर जातीवादी जास्त, हिंदू मुस्लिम, अहो हे केलं आहे कोणी? अहो तुम्ही आम्ही सगळे जर हे असं करायला लागलो तर अवघड आहे, देशात अराजकता माजायला वेळ लागणार नाही.
ओके, मतदारांना तुम्ही काय विनंती कराल?
नाही, मतदारांना आमची एवढीच विनंती आहे की ह्यावेळी बदल होणं हे गरजेचं आहे, नाहीतर देशात हुकुमशाही येणार. आणि आता हुकुमशाहीकडे वाटचाल आहेच. कुठल्या आंदोलनाला यश नाही. तुम्ही इतर कुठल्या गोष्टी जर दाद मागायला, तुम्हाला सांगतो, शासकीय ऑफिसर, शासकीय म्हणजे हे अधिकारी आहेत, पूर्ण बोकाळलेले आहेत, अजिबात सामान्य जनतेकडे त्यांचं लक्ष नाही. कोण गेला बाबा का आलाच म्हणून सुद्धा टेबलला गेलं तर विचारत नाहीत. ही अवस्था झाली आहे. त्यांचं आणि ह्या शासनाचं त्या अधिकाऱ्यांच्याकडे लक्षच नाही. त्यांचं फक्त लक्ष कुणीकडे आहे माहिती आहे काय? त्याला फोडायचा, आपल्यात आला की तो शुद्ध झाला, त्याला ईडी लावायची, ह्यांच्यात आला की तो शुद्ध झाला. अहो टाका की त्यासनी जेलमध्ये, तुमचं कौतुक करूया आम्ही, त्यांना जेलमध्ये टाका, अवश्य कौतुक करूया. आणि तुम्हाला मला परत आणि निवडून दिलं असतं. शेतकऱ्यांना कुठल्याही शेतीमालाला दर नाही. शेतकरी आत्महत्या चालू आहे, तुम्ही किती कमी केला. काँग्रेसच्या काळात पण ते होतंच, पण तुम्ही सुधारणा काय केली? काँग्रेसला नको म्हणून तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही त्यांच्यावरचा कहर केला आहे. त्यामुळे ह्यावेळी बदल करायचं ठरवलं आहे. दुसरी गोष्ट, जे आता आमचे शाहू महाराज आहेत, ते युवराज संभाजीराजेंनी ज्यावेळी आझाद मैदानावर आंदोलन केलं त्यावेळी आमच्या मराठ्यांच्या पोरासनी सारथीची शिष्यवृत्ती मिळायला चालू झाली. हे एक झालं. परत EWS, ते संभाजीराजे ज्यावेळी दिल्लीत उपोषणाला बसले त्यावेळी त्यांनी ते हे करून घेतलं आहे. विद्यमान खासदारांचं काय योगदान आहे मराठा समाजासाठी, हा पण प्रश्न आहे.
धन्यवाद. मराठा समाजासाठी लढणारा नेता हा आम्हाला पाहिजे, यासाठी शाहू महाराजांच्या बरोबर आम्ही खंबीरपणे उभा आहोत. इथलं असं मत आहे, इथल्या मतदारांचं मत आहे. कॅमेरामन संजय जाधवसह मी किसन दवाले, Newsmarathi24.